गौतमी पाटीलच्या कारने एका रिक्षाला धडक दिली आणि ते रिक्षाचालक आज गंभीर जखमी आहे. ते एका रुग्णालयामध्ये दाखल आहेत आणि पोलिसांचं ह्यावर म्हणणं आहे की गौतमी त्या कारमध्ये नव्हती, त्यामुळे तिच्यावर गुन्हा दाखल होणार नाही. कार चालकावरती गुन्हा दाखल केला आहे आणि त्याच्यावरती कारवाई केली जाईल, मान्य आहे. पण गौतमीचं सुद्धा काहीतरी प्राथमिक कर्तव्य होतं, माणुसकीला साजेचं असं काहीतरी तिनं करणं होतं, जे की त्या कुटुंबियांची जाऊन भेट घेणं, त्यांचं सांत्वन करणं, नुकसान भरपाईच्या नावाखाली त्यांना फुल ना फुलाची फक्क पाकळी देणं. पण त्या कुटुंबियांनी सुद्धा हिच्याबद्दल द्वेषात्मक भावना व्यक्त केली. त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं करणं तर लांबच राहिलं, पण ह्या बाईनं साधी विचारपूस सुद्धा नाही केली. आणि खरंच आहे, ह्या शेवटी नर्तिका आहेत. ह्या नर्तिका फक्त आणि फक्त एखाद्याचं घर उद्ध्वस्तच करायला बसलेला आहेत. ह्या बायकांना खरंच कुणाची काहीच देणं घेणं नसतं. जर देणं घेणं असतं तर आज गौतमी त्या कुटुंबियांची जाऊन भेट घेतली असती आणि त्यांच्याबद्दल काहीतरी माध्यमांशी बोलली असती.